नाशिकला पालकमंत्री कोण असावं हा निर्णय अद्याप झालेला नाही. मला पालकमंत्री करा अशी लाचारपणे आणि लोचटपणे मागणी काही मंत्री करत आहे. कशासाठी हवं मला पालकमंत्रीपद? अरे जिथं दिलं तिथं काम करा ना, हे राज्य आपलं आहे ना. पण खास काहीतरी कारणासाठी मला पालकमंत्रीपद केलं पाहिजे ही भूमिका काही मंत्र्यांची दिसते आहे. आणि त्यांच्या या लाचारीमुळे, हा तर लाचारीच आहे की नाही एक प्रकारे, मला करा म्हणा. अरे स्वाभिमानावर पालकमंत्री झाला पाहिजे ना, पण लाचारीनं काय व्हायचं, नाही हो मला करा, नाही हो मला करा, मला सांभाळा, असं करत असताना काहीतरी हेतू जो आहे तो शुद्ध नसतो आणि त्यामुळे कुंभमेळ्याचे कामं काही रखडलेले दिसतात. पण पालकमंत्री असला म्हणजेच कुंभमेळ्याचे कामं केले पाहिजे असं नाही. ते जबाबदारी सरकारची आहे, प्रशासनाची आहे. तीन तीन मंत्री आज त्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी द्यावी आणि कामाला वेग आणावा. नाहीतर मग त्या ठिकाणी वेळेवर जर कुंभमेळ्याचे कामं झाले नाही तर अनेक ठिकाणी अव्यवस्था, आपल्या गैरव्यवस्था होण्याची शक्यता आहे.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.